नमस्कार मंडळी, अश्विनी स्वादिष्ट रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत tomatoketchup, जे लहान मुलांना अतिशय आवडतं. पण बाहेरचं जर आपण tomatoketchup वगैरे घेतलं तर त्याच्यामध्ये किती प्रिझर्वेटिव्ह असतात, किती प्रमाणात जास्त शुगर असते हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आणि ते खाण्यासाठी एवढे अनहेल्दी असतात, त्यापेक्षा आपण आपल्या मुलांची काळजी स्वतः घेतलेली बरे. आणि आपण असे काही पदार्थ आहे जे इझिली घरीच बनवू शकतो. तर याच्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी आपल्याला पटकन सांगते. तर मी इथं टोमॅटो घेतलेले आहेत, अर्धा किलोपेक्षा थोडेसे कमी आहेत. तर मी इथे जे पदार्थ घेतलेले आहेत त्यामध्ये एक कांदा मी बारीक कट करून घेतला आहे, थोडंसं लसूण घेतलेलं आहे, थोडंसं अद्रक आहे, लाल मिर्च पावडर आहे, आपण एवढी नाही घालणार आहोत, फक्त एक चम्मच यूज करणार आहोत. इथं मीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये विनेगर वापरतात, पण आता आपल्याकडे जर विनेगर नसेल तर आपण लिंबाचा रस पण वापरू शकतो. आणि जे आपण बाहेरून केचप वगैरे घेतो त्याच्यामध्ये कलर येण्यासाठी कलर टाकलेले असतात किंवा काही प्रिझर्वेटिव्ह वगैरे असतात, तर ते न यूज करता आपण इथं बीट वापरणार आहोत. तर याची साल वगैरे मी काढून घेतली आहे. तर एवढ्या टोमॅटोसाठी अर्ध बीट जे आहे ते इनफ आहे, तेवढंच आपण वापरणार आहोत. बस एवढ्या साहित्यामध्ये आपण tomatoketchup बनवणार आहोत आणि साखर एक ॲड करायची आहे. एवढ्या साहित्यात आपण tomatoketchup बनवणार आहोत. आणि साखर एवढा अर्धा बाउल मी साखर घेतलेले आहे, जास्त पण नाही घेतलेले आहे. चला तर आपण हे टोमॅटो जे आहेत ते बारीक कट करून घेऊयात. हे टोमॅटोचं फक्त जे हे वरचं आहे ते फक्त काढून टाकायचं आहे आणि टोमॅटो जे आहेत ते बारीक कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण मुलांना जर खायला काय बनवलं, पराठे असेल किंवा त्यांच्या आवडीचं काही कटलेट वगैरे, तर त्याच्याबरोबर सॉस हा त्यांना लागतोच. तर प्रत्येक वेळेस बाहेरून आणणे आणि ते अनहेल्दी देणे, त्यापेक्षा आपण घरीच अशा प्रकारे बनवू शकतो. आणि तुम्ही तर बघताच की बाहेरचे टोमॅटो केचपमध्ये किती प्रमाणात टोमॅटो असतं आणि बाकीचे पदार्थ जे आहेत ते किती असतात. त्यापेक्षा आता बाजारात फ्रेश टोमॅटो पण येत आहेत, त्यामुळे आपण ते पटकन बनवू शकतो. चला तर टोमॅटो आपले कट झालेले आहेत. त्याचप्रमाणे जे बीट घेतलं आहे त्याच्या पण आपण छोटे छोटे तुकडे करूया.
आणि विनेगर आपण यासाठी वापरतात की जेणेकरून आपलं जे केचप आहे ते जास्त दिवस टिकावं किंवा त्याला एक असा चटपटीतपणा येतो. आणि ते नसेल तर आपण त्याच्याऐवजी लिंबाचा रस पण वापरू शकतो. चला तर आपण केचप सॉस बनवायला जे आहे ते स्टार्ट करूया. तर याच्यामध्ये मी एक पॅन घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही आहे, कारण टोमॅटोला ऑलरेडी पाणी सुटलेलं असतं, ना तेल वापरायची गरज आहे. आपण जे टोमॅटो कट केले ते आणि बाकी कट केलेलं सगळं साहित्यात घालणार आहोत. आता याच्यामध्ये मी बारीक केलेला कांदा घालते, लसूण आणि आलं, एवढे जिन्नस घालून हे आपल्याला एक 5 ते 7 मिनिटापर्यंत, म्हणजे जोपर्यंत टोमॅटो आपलं पूर्ण शिजत नाही, स्मॅश होत नाही तोपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता एक ताट झाकून आपण हे 5 ते 7 मिनिटापर्यंत शिजवून घेऊया. तर पाहू शकता टोमॅटो वगैरे जे आहे ते पूर्ण स्मॅश झालेले आहेत. तर हे आपण थंड करूया आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता काय छान कलर आलेला आहे आणि पेस्ट आपली पूर्ण बारीक झालेली आहे. तर हे आता आपण पॅनमध्ये घेऊया. तर ही सगळी पेस्ट आपण पॅनमध्ये घेतलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता टाकायचं मीठ, विनेगर नाही आहे आपल्याकडे त्यामुळे लिंबाचा रस, तर थोडंसं लाल तिखट, साखर. तर हे पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला असं मिक्स करायचं, म्हणजे आपल्या सॉसची जशी कन्सिस्टन्सी असते तोपर्यंत आपल्याला असं मिक्स करायचं आहे याला. याच्यामध्ये आपण जे बीट वापरलेलं आहे त्याच्यामुळे सुरेख असा रेड कलर आलेला आहे आणि हे जसं जसं आटेल त्याप्रमाणे आपल्याला याचा कलर पण खूप छान मिळेल. गॅस जो आहे तो आपला लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे आणि असं मिक्स करत राहायचं आहे.
पाहू शकता तुम्ही, कलर पण छान आलेला आहे एकदम. आणखी याची कन्सिस्टन्सी आलेली नाही आहे, तर आपल्याला आणखी 1 ते 2 मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी झालेली आहे, तुम्ही एका वाटीमध्ये असं काढून पाहू शकता, छान झालेलं आहे. तर आपण आता गॅस बंद करूया आणि एकदा थंड झालं की आपण एक गाळणी असते त्याच्यातून हे असं गाळून घ्यायचं आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर आता हे थंड होईपर्यंत आपण वेट करूया. चला तर मिश्रण थंड झालेलं आहे. तर अशा एका चाळणीमधून आपण हे गाळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यात काही जे बिया असतील किंवा साली वगैरे असतील तर ते आपल्या सॉसमध्ये येणार नाहीत. तर एका चम्मचने आपल्याला असं करायचं, जेणेकरून सॉस फक्त खाली पडेल आणि आपल्या ज्या बिया आहेत किंवा साल आहे ती याच्यामध्येच राहील. हा सॉस जो आहे तो तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता मी तर थोडाच बनवला आहे, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये पण बनवू शकता. हे बिया वगैरे पाहू शकता आपण, बियाच फक्त राहिलेल्या आहेत आणि टोमॅटोची वरची साल आहे ती आहे. एवढा केचप आपला तयार झालेला आहे. तर हा आपण एका काचेच्या जारमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये. 3 ते 4 महिने आरामात जातात. चला तर आपण मंडळी आपलं केचप जे आहे ते रेडी झालेलं आहे. पाहू शकता कलर वगैरे. मला तर वाटतं बाहेरचं जे केचप वगैरे मिळतं आपल्याला त्याच्यापेक्षा छान सुरेख असा कलर आलेला आहे. खाण्यासाठी पण एकदम टेस्टी लागते. जर आपण लहान मुलांसाठी करत असाल तर त्याच्यामध्ये थोडी म्हणजे मी आता जास्त टाकलेली आहे लाल मिर्च पावडर, तुम्ही थोडी वापरू शकता. पण एकदम छान झालं आहे. अन्वीनं पण खाल्लं, तिला खूप आवडले. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.